जय लहुजी, जय शिवराय. मी कुलदीप वाल्हेकर, बहुजन युवा मोर्चा संस्थापक अध्यक्ष. आज सर्वे नंबर 37/1/1 खराडी येथे आम्ही आमरण उपोषणाचं नियोजन केलं आहे आणि याचं आमचं आमरण उपोषण चालू आहे. तर गेले 25 वर्षापासनं आम्ही येथे व्यवसाय करतोय. सरकारी जागेवरती आमचा व्यवसाय चालू आहे, पण राजकीय दबावापोटी आमच्यावरती खुनसी कारवाई करण्याचा प्रयत्न करतात. MHADA ही आमच्यावरती खुनसी कारवाई करण्याचे प्रयत्न करत आहे. कुठल्याही प्रकारे आमची बाजू ऐकून घेतली जात नाही. आम्ही त्यांना बोलायला गेलो, आमचं पुनर्वसन करा, पण तरी देखील ते आमचं पुनर्वसन करत नाहीये. आम्हाला हेच समजत नाही नेमकं त्यांना करायचंय काय. ही जागा त्यांना बिल्डरच्या घशात घालायची तर नाहीये. कदाचित आमचा हा थेट आरोप आहे माझा की आम्हाला असं वाटतंय की ही जागा बिल्डराच्या घशात घालून त्यांना काहीतरी मिळालं असणार आहे, म्हणूनच ही जागा त्यांना बिल्डराच्या घशात घालायचं आहे. आम्हाला हा असं माझा दाट संशय आहे. पण तरी देखील मला एक शोकांतिका वाटते की गेल्या महिन्यातच आंबेडकर वसाहतीमध्ये चंदननगर येथे एक एवढी मोठी अग्निकांडामध्ये 100 घरं जळून खाक झाली आणि तेच तिथंच आम्ही राहतोय आणि तेच आमचे घरं देखील त्याच्यात जळून खाक झालेली आहेत. पण तरी देखील म्हाडाला आमच्यावरती दया येत नाही, कुठल्याही प्रकारे आमचं पुनर्वसन केलं जात नाही. माझं एकच मागणी आहे की आमचं तुम्ही आहे त्या ठिकाणी पुनर्वसन करा. आम्हाला तुम्ही जर तुम्ही इथं पोस्ट ऑफिस बांधत असताना आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पोस्ट ऑफिस बांधून तुम्ही आम्हाला इथं गाळे उपलब्ध करून द्या. जोपर्यंत तुम्ही आम्हाला आमचं पुनर्वसन करणार नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहील. आणि आम्हाला न विश्वासात घेता जर तुम्ही आमच्यावरती कारवाई करताल तर आमचा थेट मोर्चा हा मुंबईला असेल. आम्ही पायी मोर्चा काढू हे लक्षात राहू द्या. आणि आमच्यातल्या कोणालाही जरी काही झालं तर याची जबाबदारी इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाची असेल आणि MHADA ऑफिसची असेल हे ध्यानात राहू द्या. धन्यवाद, एवढंच बोलतो मी. जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो, विजय असो.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.